गिरणी कामगार म्हणून ओळख असणाऱ्या सोलापूरची आता गुंडगिरीचे सोलापूर अशी ओळख होताना दिसते. इथे दिवसा ढवळ्या कोयते बाहेर येतात, तर हिंस्र प्राण्यासारखा माणसाचा जीव घेतला जातोय. रविवारी मध्यरात्री सोलापूर येथील कल्याण नगरमध्ये असणाऱ्या मैदानामध्ये एका तरुणाचा डोक्यात मोठा दगड मारून डोक्याचा चेंदामेंदा करून ठार मारण्याची घटना घडली. विनायक कामन्ना हाके, वय 26, राहणार जामगाव, तालुका मोहोळ. हा तरुण सोलापूरच्या कल्याणनगरमध्ये राहणाऱ्या आपल्या आजीकडे राहण्यास आला होता. इथेच नागेश चिक्काळे या तरुणासोबत त्याची दोस्ती झाली आणि दोघेही रोज रात्री कल्याणनगरच्या मोकळ्या मैदानात चपटी पिऊन तिथेच आपटी होऊ लागली. मात्र रविवारी मध्यरात्री विनायक आणि नागेश या दोघांनी एक एक चपटी जिरवली. मात्र विनायकला आणखीन दारू प्यायची होती, त्यासाठी तो नागेशला दारू आणण्यासाठी मागे लागला होता. मात्र त्याने नकार देताच विनायकने नागेशला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. याचा राग आल्याने कोणताही विचार न करता नागेश चिक्काळे याने जवळच पडलेला मोठा दगड उचलला आणि थेट विनायकच्या डोक्यात घातला. डोक्यात मोठा दगड घातल्याने विनायकच्या डोक्याच्या चिंधड्या उडाल्या आणि क्षणातच तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. घटनास्थळावरून नागेश निघून गेला आणि काल सकाळी या खुनाची घटना उघडकीस आली. काही वेळातच मैताची ओळख पटली. त्यामुळे मृतदेहाजवळ पडलेल्या दारूच्या बाटलीवरून लगेच लक्षात आले की ही घटना दारूच्या नशेतच झाली असणार, असा अंदाज करत विजापूर नाका पोलिसांनी लगेच आपली तपास यंत्रणा कामाला लावली. काही क्षणातच विनायक आणि नागेश दररोज रात्री कल्याणनगरच्या मैदानात दारू पित असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. नागेशला वाटले रात्रीचा मर्डर पचेल, रात्रीच्या अंधारात आपल्याला कोण बघणार. मात्र पोलिसांची नजर आणि पोलिसांचे हात नागेशच्या मानगुटीपर्यंत पोचले आणि त्याला काही तासातच अटक करण्यात आली. त्यावेळी त्याने खुनाचा गुन्हा कबूल करताना सांगितले की केवळ दारूसाठी शिव्या दिल्याने मित्राच्या डोक्यात आपण दगड घातल्याचे त्याने कबूल केले. त्यामुळे केवळ दारूसाठी मित्राने मित्राचा खून केल्याची घटना सोलापूरमध्ये घडल्याचे उघड झाले.